हॅलो फ्रेंड्स, तर परत एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Shiv learning classes या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण सांख्यिकी यामधील दोन गुणांचा प्रश्न पाहणार आहोत. एका व्हिडिओमध्ये एकच एक्झाम्पल कव्हर होते, डिटेलमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला त्याचा दहावीच्या एक्झाममध्ये, आता जवळच आलं ते एक्झाम, त्याचा नक्कीच उपयोग होईल. फक्त एक्सप्लेन करते बघा. दिलेल्या सारणीचे निरीक्षण करा आणि मध्य काढा. मार्च दोन हजार तेवीसमध्ये हा आलेला क्वेश्चन होता आणि गृहीतमध्ये त्यांनी A is equal to three hundred दिलेला आहे आणि डेटा पण ॲज it is सगळा दिलेला आहे. वर्ग दिलेला आहे, वर्गमध्ये एक्स आय दिलेला आहे, D I is equal to X I minus A, D I is equal to X I minus three hundred, हे सगळं दिलेलं आहे. ह्याचं आपल्याला काही कॅल्क्युलेशन करण्याची गरज नाही आहे, का तर ऑलरेडी दिले आणि त्यांनी काही फक्त काढायला सांगितलं आहे. दिलेल्या माहितीवरून आपल्याला काय काढायचं आहे, फक्त डी बार काढायचा आहे आणि त्यांचा तो गृहीतमध्ये काढायचा आहे. मग आपल्याला फॉर्म्युला काय आहे, sigma F I D I is equal to काय दिलेला आहे, given data F I D I काय दिलेला आहे थ्री ट्वेंटी आणि सिग्मा एफ आय काय दिलेला आहे पन्नास. कशावरून, दिलेल्या तक्त्यावरून. आपल्याला इथे ब्रॅकेट काहीही आपण सॉल्व केलेला नाही, का तर सगळं दिलेलं आहे, फक्त आपल्याला मध्य काढायचं आहे. आता बघा, ह्या फॉर्म्युल्यामध्ये पण बऱ्याच जणांच्या चुका होतात. आपण इथं D bar is equal to sigma F I D I divide by sigma F I केलं, राईट. आणि कधी कधी आपण इथं एक्स बारने मेन्शन करतो, X bar is equal to F I X I divide by sigma F I असं मेन्शन करतो. का असं का? आता इथे मी लिहून लिहा लिहिते तुम्हाला समजण्यासाठी, फक्त हे समजण्यासाठी, हे एक्झामचा पार्ट नाही आहे, सॉल्वचा पार्ट नाही आहे. X bar is equal to sigma F I X I आणि C divide by sigma F I. हे असं केव्हा लिहितो आपण, जेव्हा इथे एफ आय एक्स आय असं मेन्शन केलेलं असतं किंवा इथे मेन्शन केलेलं असतं. आता ऑलरेडी हा तो गिवनच डेटा आहे. जेव्हा इथं एक्स आयने मेन्शन केलेलं असतं पूर्ण वारंवारता, तेव्हा आपण एक्स आय घेणार, बरोबर. हा एक्स बार, डीच्या ऐवजी काय वापरणार, एक्स बार. पण इथं आपल्याला काय दिलेलं आहे गिवन डेटामध्ये, डी आय दिलेला आहे, बरोबर. म्हणून आपल्या वारंवारतामध्ये आपण काय करणार, डी बार वापरणार. जर एक्स इथं एफ आय एक्स आय वापरला असतं तर आपण घेताना आपण एक्स बारचा फॉर्म्युला घेतला असता. डी जेव्हा एफ आय डी आय वापरतात तेव्हा D bar is equal to लिहायचं, एफ आय डी आय करायचं, right. Sigma F I D I आणि एक्स असेल तर sigma F I X I, right. हे समजलं. त्यानंतर बघा ऑलरेडी सगळा दिलेला आहे. एफ आय डी आय किती आहे, तीनशे वीस भागिले किती, पन्नास. एफ आय किती आहे, पन्नास. आता भाग कसा द्यायचा, झिरो झिरो गेट कॅन्सल, पाचने भाग द्या. बघा पाच एके पाच, पाच सक तीस, बरोबर. आता बत्तीसातून तीस गेले, किती राहतात, दोन राहतात, राईट. दोन राहिले, वरून घेतला शून्य, आणि मग किती झाले हे वीस. मग परत पाचने वीसला भाग द्या, इथं पॉईंट द्या कारण आपण त्याला शून्य घेतला आहे. मग पाच, पाच चोक वीस, म्हणजे त्याचं उत्तर किती आलं सहा पॉईंट चार. म्हणजेच काय आहे हा डी बार, त्याला ब्रॅकेट करून घ्या. डी बार किती आला सहा पॉईंट चार. पण आपल्याला एक्झाम्पलमध्ये काय दिलेलं आहे, गृहीत मध्य पण दिलेला आहे. मग त्यासाठी फॉर्म्युला काय आहे, मध्य X bar is equal to A plus D bar, right. मग ए किती दिलेला आहे त्यांनी पहा, ए किती दिला आहे तीनशे, राईट. मग तीनशे प्लस सहा पॉईंट चार करा, डी बारचे उत्तर काय आले सहा पॉईंट चार. आणि मग काय आलं तीनशे अधिक सहा पॉईंट चार, तीनशे सहा पॉईंट चार. आणि मग मध्य म्हणून लिहा, म्हणून मध्य बरोबर तीनशे किती आला सहा पॉईंट चार. अशा प्रकारे खूप इझी एक्झाम्पल आहे, आपल्याला काहीही सॉल्व आपण केलेलं नाही, फक्त गिवन डेटा दिला आहे, त्यानुसार फॉर्म्युलेमध्ये व्हॅल्यू पुट केल्या आणि ते इक्वेशन सॉल्व केलं, राईट. तर अशा प्रकारे आपण नेक्स्ट एक्झाम्पल पण पाहूयात, पण ते नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ आपण इथे स्टॉप करूयात. आवडल्यास आपला, आपले व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि कोणी तुमचे मित्र मैत्रीण नातेवाईक कोणी दहावीला असतील तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्कीच पोहोचवा, कारण आपण इन्स्टा फेसबुक यूट्यूबवर की खूप वेळ घालवतो. मग इन्स्टा बघत इन्स्टा फेसबुक बघत बसण्यापेक्षा, तास त्यात घालवण्यापेक्षा इथे फक्त रोजचे पाच ते सहा मिनिट द्या, जे ते पाच ते सहा मिनिट तुम्हाला नक्कीच तुमच्या एक एक्झाममध्ये उपयोगी ठरतील. Thank you.